स्त्री हक्काचे प्रणेते, भारतातील सामाजिक शैक्षणिक सुधारणांचे प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा स्मृतिदिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी सर्वात प्रथम क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना महाविद्यालयाच्या वतीनं, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. मित्र हो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना होत असताना चार सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी ज्यावेळी सत्यशोधक समाजाचं अधिवेशन भरलेलं होतं आणि तत्पूर्वी नांगऱ्या पाटलाची कुऱ्हाड या नावाचं एक सदर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेलं होतं आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं वृत्तपत्र त्यावेळी चालवायचं होतं. त्या वृत्तपत्राच्या प्रास्ताविकेमध्ये त्यांनी आपल्या पुढील कार्याची जी दिशा आहे ती सूचित केलेली होती. कारण तत्पूर्वी कर्मवीर भाऊराव पाटील हे महात्मा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे एक खंदे कार्यकर्ते म्हणून खेड्यापाड्यात फिरत होते, वाड्या वस्त्यावर फिरत फिरत होते आणि सामाजिक समतेचा विचार सर्वदूर पोहोचविण्याचं काम करत होते. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की खऱ्या अर्थानं जर आपल्याला या महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य सुधारायचं असेल, विकसित करायचं असेल तर महात्मा फुलेंनी जे सांगितलेलं आहे की विद्येविना मती हे जे काही सूत्र सांगितलेलं आहे त्या विद्येच्या प्रचार प्रसारासाठी आपण वाहून घेतलं पाहिजे. आणि मग त्यांनी सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेची घोषणा केली. कारण आपल्याला जर खऱ्या अर्थानं हे काम पुढे न्यायचं असेल तर शिक्षणाचा प्रचार प्रसार होणं आवश्यक आहे. आणि मग त्यानंतर चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला प्रत्यक्षामध्ये रयत रयत शिक्षण संस्था स्थापन झाली. संस्था स्थापन झाल्यापासून आजपर्यंतच्या एकशे पाच वर्षांच्या वाटचालीमध्ये संस्थेनं या महाराष्ट्रातली जी काही एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जी ओळख आहे, ती ओळख निर्माण करण्याचं काम सातत्यानं केलं. त्याचं कारण संस्थेच्या विचाराची बैठक ही अत्यंत पक्की आहे. ज्या महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचबरोबरीनं महर्षी शिंदे या यासारखे जे काही त्या काळात होऊन गेलेले समाजपुरुष आहेत यांच्या विचारावर चालणारी आपली ही संस्था आहे. आणि म्हणून आपल्या संस्थेमध्ये सातत्यानं या महापुरुषांच्या विचारांचा आपण जागर करीत असतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं असेल, स्मृती दिनाच्या निमित्तानं असेल, त्यांना विनम्र अभिवादन करण्याच्या निमित्तानं असेल, महाराष्ट्राची पुरोगामी महाराष्ट्र म्हणून असलेली जी ओळख आहे ती ओळख जिवंत ठेवण्याचं काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चाललेलं आहे. महात्मा फुले यांनी आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये खरं तर अर्धांगवायू त्यांना झालेलं असताना सुद्धा जिद्दीनं त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेलं जे काही लेखणीचं काम आहे आणि आपला जो सार्वजनिक सत्यधर्म नावाचा जो ग्रंथ आहे तो त्यांनी डाव्या हातानं लिहून पूर्ण केला. की जो ग्रंथ म्हणजे खरं तर जसं भारताच्या बाबतीमध्ये आपलं संविधान आहे तसं सामाजिक इतिहासामध्ये हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ जर आपण खरं मन लावून वाचला तर आपल्याला आपलं खरं खरा जन्म कशासाठी आहे, आपलं खरं काम काय आहे याचा निश्चितपणानं साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. अशा या महात्मा फुले यांनी आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये देखील आपल्या विचारापासून, आपल्या कामापासून कधीही तडजोड केली नाही आणि कधीही त्यापासून ते दूर गेले नाही. अंथरुणाला खिळलेले असताना सुद्धा ते विचारांसाठी जागले आणि विचारांसाठी जगले. आणि म्हणूनच या निमित्तानं आपण त्यांना पुन्हा एकदा आपल्या संकुलाच्या वतीनं विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.